नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar. स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 17 सप्टेंबर 2025. मित्रांनो, आत्ता सध्या वाजलेले 7 आणि आत्ता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जवळपास 6:15 ते 7 वाजेपर्यंतचे बाजारभाव दाखवलेले. आपण व्हिडिओ थोडाच घेतलेला आहे आणि आज बाजारभावाची परिस्थिती फार गंभीर आहे. मित्रांनो, बाजारभाव भरपूर डाऊन झालेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये लोकल काय चालू आहे, मीडियम माल काय चालू आहे, गोल्टीला तर कोणी विचारतच नाहीये. संपूर्ण परिस्थिती जाणून घ्या 6:30 ते 7 वाजेपर्यंतची.
130.
बोल, एकच भाऊ.
सांगा तुम्ही.
पलटीला बोल.
सांगा.
150 रुपये.
हा? तिकडे जाऊन उडा उडी नका आपल्या इथं. नाग मग जवळच्या माणसाला नाग वाईट होते का?
150 न मागू राहिले.
चिकना.
क्या लगाय भाई आपने? किती लावले? कितना लगाय भाई? किती लावले? 211. NS.
आम्ही कॅडमध्ये पलटीचा.
तुम्ही कुठे पलटी करावं, क्लिअर आहे आपलं.
एक चौकल म्हणले.
84, 87. व्यवस्थित व्यवस्थित. ते 29.
त्याचं काय लावायचं बरोबर?
दुसरं आता एकच हे करा ना, दुसरं काय करणार? दोन्हीचे हे करून घ्या. तुम्हाला सेपरेट सेपरेट लावा.
एक शब्द बोला शेवट द्यायचं काय लावायचं, याचं काय लावायचं?
लावा ना 150 रुपये. तुम्ही किती लावणार ते सांगा, जाऊ द्या. तुम्ही सांगा.
131 रुपये.
हा?
131 रुपये.
145. नाही, 145 रुपयानं मागू राहिले आज याला.
80, 200 की उधर से ले लेने. उधर लोकल वाले उधर 500 भी देते, फिर गाड़ी तो जाके 300 लगाते.
हम लोकल वाले हैं, लोकल का भाव बोल.
फिर किसान को भी उधर रह के फिर 500 की पर्ची देना पड़ेगा. लोकल वाला लोकल का इधर 1000 में खाली कर देंगे.
सेठ, क्या है, इतनी मंडी क्यों डाउन हो गई?
श्राद्ध लगे हुए हैं.
सुधरेगा कि नहीं?
सुधरेगा.
सुधरेगा.
अगले साल.
अगले साल नहीं, इस साल बोलो ना. बहुत किसान बाकी अभी.
हमारे वहाँ जो बड़े बड़े बुजुर्ग हैं, उनके पिंड भरे गए हैं, समझते हो? क्या जिंदगी जी के भरे जा रहे हैं.
कैरेट पलटी, किटकिट फिटबिट कुछ नहीं, लोकल का काम है.
अरे एक साथ बोलो, खाली होने वाला बोल, लोकल का काम है.
शेतकरी नहीं है क्या तू?
एकच पूरा एकच शेतकरी. क्या भाव भाव तो बोलना.
एक सवा सौ बोले यार.
भाऊ बोला, सांगा काहीतरी आता तुम्ही.
भाव तो शर्म का क्या कर रहा है यार? हाँ? ये बोला 225.
180 लगा दूं?
खाली होने.
वो तो फिर वो बात की बात है, वो तो डॉक्टर मिलेंगे ना, जब तो बाजार के ऊपर बोलेगा तो डॉक्टर मिलेंगे.
भैया 150 रुपए, हेलो.
225 बोला है.
150 के जाओ, खाली करो.
खाली होने.
खाली होने का, उसमें कोई किटबिट नहीं.
माल देख के तो लगा.
माल देख के लगाने भाऊ, बाजार देखना.
काय भाव मागितले काका हे? 100 रुपये. बापरे, 100 रुपये. मीडियम आहे. कुठले शेतकरी? मुखेड. किती भाडं किती तुम्हाला? 30 रुपये कॅरेटला. खुडायला 25 का? बापरे, 100 रुपये ना इकडं मागितलेलं आहे. 55 तर जागाव गेले.
131.
ही साईज निघाल ना? चल ये चल. हा मग ये ना. चले.
चांगलं नाही यार व्हिडिओ. किती किती?
120.
नाही ना.
कोणाची बोलू दादा? काय लावली लोकांना बोल इकडे. किती आहे सगळं?
131 कॅरेट.
हाँ तो बोला जरा गांड कर ली तूने तो यार, पीछे में तो बात कर रहे हैं.
लावा 71 लावा.
खाली करायचं.
व्यापारी नहीं का?
हा मग लावा ना आता, तुम्ही लावा ना.
तो माझ्या समोर गांड करून उभं झाला. लाव लाव रे 71.
जाऊ.
हा लावा ना मग आता काय. खाली व्हायचं भाऊ बरं पण.
खाली व्हायचं भाऊ.
जा 151 लावला जा.
चल जा.
लोक नाही का?
जा पलटी.
71 सांगितलं मी, 71.
अरे 71 का बाजार नहीं रे, एक्सपोर्ट चालू 71 में.
बाजार पाहिला तुला काय चुकी लावलं तुला? 31 11 31 नाही बोललो.
हाँ, एक्सपोर्ट चालू 71 रुपए का एक्सपोर्ट आज.
लोकल हा मॅडम टाक तुला मी दाखवतो. ही साईज चालू आपल्या पैसे सुपर टाक वर जा जा, जा छोट जा जा. खाली होऊन जाईल. मी तुला या 31 नाही बोललो, 41 नाही बोललो.
बाबर का तिथे खाली होईल.
100% मी सांगतो तुला, मी साईज आहे. मी तुला कोणतं बोललो? ही बाई साईज बोलतो दादा मी बारीक याच्यापेक्षा बारीक.
माल साफ होना चाहिए बस.
फक्त मालाला सुपर आहे.
माल चांगला
जा. हा ही साईज हा एकदम चालू झाला.
सही है, सही है. चला.
टाक वर जा, टाक छोट वर.
टाक जल्दी, टाक जल्दी, टाक जल्दी.
आज जा ना तू.
मागितलं तरी?
हे आता 110 मागितलं.
110 ना? बापरे, 7 वाजले आता, 110 ना मागितलं. अवघड झालंय. काय अपेक्षा मग आज?
कमीत कमी 100 तरी खाली झाले पाहिजे, खाली झाले.
खाली झाली पाहिजे. पावती देऊन येणं उपयोग नाही, बरोबर आहे.
उपयोग नाही, कारण तिकडे जाऊन माल पूर्ण सॉफ्ट असून पण तिकडे जाऊन 30-40 रुपये कमी करता आणि सध्या परिस्थिती त्या मापाची नाही का माल ठेवून ठेवा.
अवघड परिस्थिती झाली.
म्हणजे व्यापारी पण कमी सध्या.
बरोबर, दोनच लाईन लागले तरी घ्यायला कोणी नाही.
घ्यायला कोण नाही.
हा ना, अवघड झालंय.
100 रुपये खाली मागू राहिले.
इथं 100.
बरं बरं, कुठले तुम्ही?
आम्ही आडगाव टप्पा, चांदवड.
आडगाव टप्पा, चांदवड. कितवा खोडा आहे आता?
हा नव्वद दहावा.
नव्वद दहावा. अरे माने का?
अरे माने.
बर.